नमस्कार, दिशा स्टाईल अँड स्पाइसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Shev bhaji बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला 400 ग्रॅम कांदे लागणार आहे. हे 100 ग्रॅम खोबरं, 100 ग्रॅम लसूण सोललेला आहे आणि 25 ग्रॅम आल्याचा तुकडा, अर्धी वाटी धने आणि हे कोथिंबीर घेतलेली आहे. खडे मसाल्यामध्ये आपल्याला बाजा, कलमी आणि हे वेलची, ही छोटी वेलची मी घेतलेली आहे. मोठी वेलची पण तुम्हाला घ्यायची आहे, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी घेतली नाही आज. आणि ही शहाजिरं, खसखस, रामपत्री, जावित्री, लवंग आहे 10 ते 12, मिरे 20 ते 25, कांदा हा चिरून घेतलेला आहे आणि हे नारळाचा केस करून घेतलेला आहे. आता आपण कांदा भाजून घेणार आहोत. आता यामध्ये आपण तेल आणि मीठ टाकणार आहोत. मिठामुळे हे कांदा जळणार नाही आणि व्यवस्थित भाजल्या जाईल.
कांदा असा आता भाजून तयार झालेला आहे. खोबऱ्यामध्ये थोडं तेल टाकून खोबरंसुद्धा चांगलं लाल भाजून घेणे. हे बघा, खोबरंसुद्धा असं चांगलं छान भाजून घ्यावे, लाल होऊ देपर्यंत. अर्धी वाटी धने हे सुद्धा छान भाजून घ्यावे.
आपण हा खडा मसाला कच्चाच वाटणार आहोत, आपण भाजणार नाही आहे. आणि ह्या खसखसमध्ये आपण थोडं कोमट पाणी टाकून भिजू घातलेली आहे. ती भिजू घातल्यामुळे छान वाटल्या जाते. आणि धने पण आपण बारीक वाटून घेणार आहोत. आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा खडा मसाला टाकून घेणार आहोत. हे बघा, हा सर्व मसाला आपण आता बारीक पेस्ट करून घेणार आहोत. हे बघा, खडा मसाल्याची अशी पावडर करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण पाणी टाकून पेस्ट करून घेणार आहोत. थोडं पाणी टाकून पेस्ट करून घेऊया. यामध्ये आपण भिजवलेली खसखस पण टाकून घेणार आहोत आणि ते पण वाटून घेणार आहोत. हे बघा, ह्या खडा मसाल्याची अशी पेस्ट झालेली आहे, छान मऊ झालेली आहे. हे धने आपण भाजलेले होते, आता आपण याची पावडर करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये आल्याचा जो तुकडा होता तो वाटून घेतलेला, हे करून घेतलेला आहे, कुटून घेतलेला आहे तो, आणि लसूण आणि कोथिंबीर असे तिन्ही आपण एकत्र गोळा वाटणार आहोत.
या खोबऱ्याचा आणि या कांद्याचा आपण वेगळा वेगळा गोळा वाटून घेणार आहोत, सेपरेट सेपरेट. हे बघा, आपला सगळा गोळा वाटून झालेला आहे. हे कांद्याची पेस्ट आहे, ही खडा मसाल्याची पेस्ट आहे, हे मिरची पावडर होती त्याची आपण पेस्ट करून घेतलेली आहे. हे 8 चमचे मी मिरची पावडर घेतलेली होती त्याची पेस्ट केलेली आहे. आणि हा आपला खोबऱ्याचा गोळा आहे, हे धने पावडर आहे आणि ही लसण, आलं आणि कोथिंबीर याची पेस्ट आहे. आता हा आपण गोळा कलसवून घेणार आहोत. आणि शेवायची भाजी म्हटलं की त्याला तेल लागतेच, म्हणून या भाजीला आपल्याला अर्धा किलो तेल लागणार आहे. हे बघा, आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये कांद्याचा गोळा टाकणार आहोत पहिले. असा कांद्याचा गोळा व्यवस्थित होऊ द्या पहिले, त्याच्यानंतर आपण लसणाचा गोळा टाकूया. कांदा व्यवस्थित भाजल्यामुळे ह्या गोळ्याला जास्त वेळ लागत नाही. हे बघा, कांदा टाकून मला 5 मिनिटं झालेले आहे. आता मी लसणाचा गोळा टाकणार आहे. हा व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. हे बघा, कांदा झालेला असल्यामुळे त्याला वेळ लागला नाही, पण लसण कच्चा असल्यामुळे थोडासा वेळ लागतो आहे त्याला. लसण होत आला की खाली चिटकायला सुरुवात होती थोडी थोडी, ते सुटेपर्यंत लसण होऊ द्यावे. हे बघा, लसणाचा गोळा झालेला आहे. आता आपण त्यामध्ये मिरची पावडर टाकणार आहोत. वा, मिरची पावडर मिक्स झालेली आहे. आता आपण त्यामध्ये खोबऱ्याचा गोळा सोडणार आहोत. खोबऱ्याचा गोळा मिक्स होईल तोपर्यंत आपण यामध्ये सर्व खोबऱ्याचा गोळा मिक्स झालेला आहे. आपण त्यामध्ये आता खडा मसाला टाकून घेणार आहोत. धनापूड टाकणार आहोत आणि हा सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
हे बघा, आपला गोळा होत आलेला आहे आता. हे बघा, या खाली काहीच दिसत नाही आपल्याला. जोपर्यंत खाली क्लीन निघलं म्हणजे गोळा झालेला आहे. आणि सराट्यावरून पण गोळा लगेच सरकतो. आपण या भाजीमध्ये थोडंसं पाणी टाकून हे शिजू देणार आहे. पाणी टाकून शिजल्यामुळे भाजी उकळली की त्याच्यावर थोडासा कसा तेलाचा तरंग येतो. या गोळ्यामध्ये अर्धा लिटर पाणी टाकून तेल सुटेन तोपर्यंत, हा पूर्ण थर लाल होईन तोपर्यंत उकळू द्यायचा आहे आपल्याला. हे बघा, या भाजीवर पूर्ण तरंग दिसत आहे. आता आपण यामध्ये पाणी सोडणार आहोत. घट्ट पातळ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार करू शकता. भाजीमध्ये लागेल तेवढं पाणी गरमच सोडा, थंड पाणी सोडू नये. गरम पाण्यामुळे भाजी टेस्टी होते आणि थंड पाण्यामुळे भाजी पानसट लागते. हे बघा, भाजीला उकळी आलेली आहे. आपण आता त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. आपण यामध्ये 5 चमचे मीठ टाकणार आहोत. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत. आणि अशी आपली Shev bhaji तयार झालेली आहे. झालेली आहे Shev bhaji तयार.